नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे जामखेडमध्ये. आजचा जामखेडचा लाईव्ह बाजार भाव दाखवत आहे मित्रांनो तुम्हाला. त्यामुळे चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, व्हिडिओ लाईक करा व शेअर करा. बरं, काय सांगितले व्यापारी यांचे? एकसष्ट हजार रुपये. दात लावलेले त्यांनी,
एक दोन दात, एक आणि तीन दात.
म्हणजे दोन दात चार दात व्हायला लागलेत म्हणायचं. आता धरलेले कशाला इथं? गाडीला धरलेले आहेत फक्त, म्हणजे गाडीची बोली देऊ शकतात समजा आपण. तर पाहताय मित्रांनो, वासरं अशी आहेत, तुम्हाला मागून पुढून एकदा दाखवतो वासरं. आणि कोशा वाहनाचे आहे, चांगले टोके शिंगाला निघणार आहेत मित्रांनो. पुढे चालून आता ते टोक हाणायला लागलेत. आणि आवर्जून तुम्ही खरेदी करायचं असलं तर खरेदी करू शकता. व्यापाऱ्याचा कॉन्टॅक्ट नंबर देखील तुम्हाला देणार आहे मी. व्यवहारात कसं कसं होईल, काय होईल, किती पन्नास पर्यंत होतील का? होऊ शकते. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर.
नाव मारुती उद्धव जाधव,
मारुती उद्धव जाधव, पाटोदा राहणार, जिल्हा बीड.
पाटोदा, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस त्रेसष्ट ब्याऐंशी तीस, चौऱ्याण्णव एकवीस त्रेसष्ट ब्याऐंशी तीस.
हा ठीक, डबल एकदा सांग. ठीक. एक लाख तीस हजार. दातावर कशी येते ही?
सहा दात कडदात
सहा दात कडदात मध्ये. झुपणी जापणी मारायची फिरायची सगळ्या बोली देत.
सगळे गॅरंटी सगळे.
म्हणजे व्यवहारात कसं कसं होईन काय? व्यवहार कसा होईन काय? कमी जास्त होईन का? होईन. बर, या वासराचे काय सांगितले? पंचवीस हजार. बर, तुम्ही देतात ना मग. मी मागून पुढून बैल दाखवतो एकदा. तर पाहता मित्रांनो, सहा दात कडदात मध्ये बैल जोडे एक लाख तीस हजार रुपये सांगायला आहेत आणि व्यवहारात आणखीन कमी जास्त होऊन जाईल. व्यापाऱ्याचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे तुम्हाला मिळून जाईल, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. <clears throat> काय सांगितलं आपलं नाव, गाव?
नाव विलास धस, राहणार जामगाव,
राहणार जामगाव. तालुका कोणता येतो तुम्हाला?
तालुका आष्टी, जिल्हा बीड.
आष्टी येतो. ठीक, जिल्हा बीड. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर पंचेचाळीस चौऱ्याण्णव झिरो सात
हा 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 झिरो सात.
सात.
ठीक. कोणाचं वासरू? व्यापारी यांच्या किमती सांगा जरा, किमती सांगा यांच्या. बालता अंगावर यायला.
दाताला कशी आहेत काय?
हे दोन्ही दोन दोन दात आहेत. बर, काय सांगितली यांची किंमत?
एक पाच.
एक लाख पाच हजार. दाताला दोन दोन दात.
हा.
झोपायचं कसं काय?
हा, हा, अवताला याला सगळी चालू आहे, दोन्ही चालू आहे.
झोपायचे आवताला गाडीला दोन्हीलाच चालू, दोन्हीला चालू. ठीक आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल ना.
ह्याचे काय सांगितले? काय सांगितले म्हणले?
त्याचे पंचावन्न हजार.
ह्याचे पंचावन्न हजार. हे कसं आहे दातावर?
सात.
सहा दात आहे. ह्याचे पंचावन्न हजार. हे तीन आहेत का तुमच्यावाले? आणि सांगा तुमचं नाव, मोबाईल नंबर, गाव.
पोपट खैरे,
पोपट खैरे, राहणार गुरेवाडी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर.
गुरेवाडी, जामखेड, अहमदनगर.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो सहा तीस पस्तीस.
हां हां ठीक. सांगा हो मामा, हे दोईचे या जोडीचे काय सांगितले? हा, इकडच्याचे लाख रुपये. दाताला कसे आहेत ते?
एक दोन आहे, चार आहे.
हं, दोन दात, चार दात. धरलेले आहेत कशाला? धरलेले आहेत का?
हा, चकड्या झोपलेली.
छकड्याला झुपलेले आहेत. बरं, ह्याचे काय सांगितले?
ह्याचे होय, ह्याचे पंचवीस हजार.
हा, ह्याचे पंचावन्न हजार. हे कसं आहे दातावर?
तो दाताला सहा आहे.
सहा दात आहे, पंचावन्न हजार. बरं, हे जुळलाय.
तो जुळला आहे.
बरं, त्याचे काय सांगितले?
त्याचं होय, त्याचं पन्नास.
हा, पन्नास हजार सांगितले. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही तो आपल्याकडे.
मोबाईल नंबर नाही?
हा, मोबाईल आहे ना.
बरं, ठीक आहे, काय अडचण नाही. तर मित्रांनो, आपण जे अगोदर नंबर दिलेला आहे त्या नंबरवर देखील कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, कारण की त्यांच्या दावणीच्या चिटकूनच एकाच दावणीत बैल आहेत हे संपूर्ण.
समक्ष बघूनच नेऊ, तसं नाही न्यायची.
काय सांगितली या जोडीची? बाहेर गेले. बाजार लयच मोठा नसतो मित्रांनो, मिडियम बाजार आहे, जास्त बैल नसते तिथे दाट. कोणाली ती सांगा ना, सांगा ना किंमत त्यांची.
किंमत सांगा पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार जुळलेले. बर, तिकडचे टायरला चाललेले ते पक्के चाललेले.
चालली पक्के पक्के चालले.
तिकडचे सांगा ना मग. त्यांचे एक लाख वीस हजार. किती वर्षात जुळक असते हे सरासरी?
एक वर्षाचा आणि हे दोन वर्षाचा आहे.
एक दोन वर्षाचे आहेत समजा. बर, सांगा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर सत्याहत्तर झिरो नऊ दोनशे तीस चारशे बत्तीस.
काय सांगितले व्यापारी जर्शीचे?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. बघा मित्रांनो, आता गाड्या गेल्यात, भाव किती पडले. मग तेच म्हणतो ना, गाड्या गेल्यात म्हणून हे भाव इतका पडला याचा. <clears throat> गाड्या जर इथं असत्या तर मित्रांनो याला लय किंमत आहे. पण आता गाड्या गेल्यात म्हणून मार्केट डिम आहे जरा. आणखीन त्यातूनही कमी जास्त होऊन जाईल काही. हे जे काय सांगितले? पन्नास हजार. बरे, जांभळ्याचे
म्हणजे एक दहा सांगतो.
त्या जोडीचे एकदा कडदातावर. बर, सगळ्या गॅरंटी देत. नंबर सांगा तुमचा एकदा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चौऱ्याहत्तर छप्पन.
हा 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 गोगल.
योग्य दरात मिळते.
योग्य दरात मिळते ना आपल्यापाशी. ह्याचे काय सांगतात?
हम्म?
ह्याचे घरचे आहेत का काय तुमच्या?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार घरचे आहेत का व्यापारी?
घरचे का?
बर बर. ह्याचे
सतरा हजार.
किती?
सतरा.
सतरा. आणि हे कोशाचे?
चौदा.
चौदा हजार. मोबाईल नंबर आहे का? नाही.